नमस्कार, आज बनवूयात ताज्या अशा कोथिंबीरीच्या खमंग कुरकुरीत अशा वड्या. तर त्यासाठी आपण इथे कोथिंबीरीची ताजी हिरवीगार अशी एक मोठी जुडी घेतलेली आहे आणि आपण आता ही जुडी स्वच्छ साफ करून धुवून हिला बारीक चिरून घेऊयात. तर कोथिंबीर आपण इथे बारीक चिरून घेतलेली आहे आणि आता याच्या वाटणाचा मसाला इथे लागणार आहे. थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, साधारण एक टीस्पून जिरं आणि पाच ते सहा मिरच्या. तिखट आपण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. कृती म्हणजे आपल्याला कोथिंबीरीमध्ये काही पावडर मसाले आणि बेसन पीठ टाकून मिश्रणाचा एक घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर यासाठी आपल्याला साधारण दोन वाट्या बेसन पीठ लागणार आहे. त्यानंतर आपण तयार केलेला हा वाटणाचा मसाला यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर लाल तिखट, हळद, धना पावडर आणि मीठ हे सर्व देखील यात टाकायचं आहे. आणि सर्वात शेवटी एक वाटी पांढरे तीळ यामध्ये टाकायचे आहेत. तर आता या सर्व जिन्नसचा आपल्याला एक घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये पाण्याचा आपल्याला जास्त उपयोग करायचा नाही आहे, कारण की कोथिंबीरीला आपसुकच पाणी असतं. तर इथे आपलं मिश्रण व्यवस्थित कालवून झालेलं आहे आणि ह्याच्यापासून आपण असा घट्ट असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आणखीन एक आपल्याला असा हा एक मिश्रणाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि वाफेवर त्यांना उकडून घ्यायचं आहे साधारण पंचवीस ते तीस मिनिटासाठी. तर यासाठी आपल्याला इथे एक तांब्या पाणी भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर त्यावर आपल्याला ही जाळी बसवायची आहे. त्यासाठी जाळीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण आपल्याला याच्यावर हे मिश्रणाचे गोळे ठेवायचे आहेत, ते त्याला चिटकू नये यासाठी. तर आपण हे मिश्रणाचे गोळे यावर उकडायला ठेवून घेतलेले आहेत. आता आपण याला झाकण ठेवून घेऊया. तर अर्ध्या तासानंतर आपलं हे कोथिंबीर वड्याचं जे मिश्रण आहे हे शिजून तयार आहे. आपण इथे पाहू शकता. आणि आपल्याला हे मिश्रणाचे गोळे काढून थंड करून घ्यायचे आहेत. ते मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे, आपण पाहू शकता दोन्ही बाजूनी. आणि आपण आता याच्या वड्या करून घेणार आहोत.
तर आपण अशा प्रकारे ही वडी कापून घेतलेली आहे इथे. असेच आपण सर्व वड्या इथे कापून घेऊयात. तर इथे मी अशा अर्धचंद्राकार आकारामध्ये वड्या कापून घेतलेल्या आहेत. आपण हवे त्या आकारामध्ये म्हणजे गोल, चौकोनी वगैरे कापून घेऊ शकतो. आणि आता आपण ह्या वड्या तळून घेऊया. तर त्यासाठी आपण इथे पॅनमध्ये तेल टाकून घेऊया आणि आपल्याला ह्या वड्या मध्यम आचेवर अशा शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर तेल चांगलं तापलेलं आहे आणि आपण यामध्ये एक एक वडी सोडून घेणार आहोत. अतिशय जपून करायचं आहे हे काम, कारण तेल वगैरे अंगावर उडण्याची शक्यता असते. तर आता आपल्याला या वड्या उलटून घ्यायच्या आहेत आणि साधारण मध्यम अशा गुलाबीसर रंगाच्या परतवून घ्यायच्या आहेत. तर इथे खमंग कुरकुरीत अशा आपल्या कोथिंबीरच्या वड्या तळून झालेल्या आहेत आणि आपण आता या काढून घेऊया. तर आपल्या या कोथिंबीरीच्या वड्या खमंग खुसखुशीत अशा कुरकुरीत बनवून तयार आहेत. आपण केचपसोबत, दह्यासोबत, अगदी चपाती किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि मधुज किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.